सोशल मीडियावरती असे काही व्हिडिओ व्हायरल होत असतात की ते पाहिल्यानंतर आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. सध्या एका चोरीचा असा व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यावर विश्वास ठेवणं जरा कठीणच झालेलं आहे. हा video C C T V कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांना असं वाटतं की हा व्हिडिओ बनावटच आहे, परंतु हा video C C T V कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका महिलेची पर्स हा चोर चोरी करण्याचा प्रयत्न करतो, परंतु या महिलेनं इथं जे डोकं चालवलेलं आहे ते पाहून अनेकांना हसूच आवरणं कठीण झालेलं आहे. ही महिला चोर आपली पर्स चोरी करण्यासाठी आल्यानंतर ती महिला आपली पर्स लांब लांब टाकते. त्यानंतर तो चोर ती पर्स घेण्यासाठी जातो आणि तेवढ्यात ती महिला त्याची स्कूटर पळवण्याचा प्रयत्न करते. हा चोरीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्यालाही हसू आवरणार नाही. हा चोरीचा video C C T V कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.